पुण्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते बाबुराव चांदेरे यांचा आणखी एक प्रताप सोशल मीडियावर व्हायरल झालाय. रस्ता आणि पाईपलाईनचं काम कायदेशीर परवानगी घेऊन करण्याचा सल्ला दिल्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते बाबुराव चांदेरेंसोबत इतरांनी शिवीगाळ करत धक्काबुक्की आणि धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष जयेश संजय मुरकुटे यांनी बाणेर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी बाबुराव चांदेरे, समीर चांदेरे, सिद्ध कलशेट्टी आणि एका अनोळखी व्यक्तीवर अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी चांदेरे यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की मी संबंधित व्यक्तीच्या वडिलांना विचारूनच तिथं काम सुरू केलं होतं. मी काही चुकीचं केलं नाही. नकारात्मक गोष्टींना मी महत्त्व देणार नाही. आता थोडंसं मागं जाऊन विचार केला तर चांदेरे यांचे अनेक मारहाण आणि शिवीगाळ केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. जानेवारीमध्ये बाबुराव चांदेरे यांचा ड्रेनेज लाईन टाकण्यावरून वाद झाला होता. त्यावेळी त्यांनी एका बांधकाम व्यावसायिकाला मारहाण केली होती. त्या व्यक्तीच्या जागेतून ड्रेनेज लाईन जाणार होती आणि त्यातूनच वाद झाला. त्यावेळी बाबुराव चांदेरेंनी संबंधित व्यक्तीला अक्षरशः उचलून जमिनीवर आपटलं होतं. यावेळी देखील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि कारवाईची मागणी जोर धरू लागल्यावर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आता बाबुराव चांदेरे कोण आहेत ते पाहूया. चांदेरे हे अजित पवारांचे पुण्यातील निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते 3 टर्म नगरसेवक राहिलेत. त्यांनी स्थायी समितीच्या चेअरमन पदाची देखील जबाबदारी सांभाळली आहे. अनुभवी असल्यानं त्यांच्यावर राज्य कबड्डी संघटनेच्या सरकार्यवाह पदाचीही जबाबदारी होती. पुण्यात जिथं अजित पवारांचे कार्यक्रम असतात तिथं चांदेरे प्रकर्षानं दिसतात.